आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगरमध्ये एका अतिधोकादायक इमारतीचा भाग कोसळल्याची घटना घडली आहे. कॅम्प क्रमांक 5 मधील ओल्ड नवजीवन या इमारतीचा भाग कोसळला असून सुदैवाने यात कोणालाही इजा झालेली नाही. ओल्ड नवजीवन ही इमारत अतिधोकादायक झाल्यानं उल्हासनगर महानगरपालिकेने 2 दिवसापूर्वीच इमारत रिकामी केली होती. तसेच इमारत मालकाला ती निष्कासित करण्याची नोटीस देखील देण्यात आली होती. मात्र मालकाने याकडे दुर्लक्ष केलं आणि बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास या इमारतीचा अर्धा भाग कोसळला. सुदैवाने यात कोणालाही इजा झालेली नाही. दरम्यान इमारत रिकामी करण्यात आली असली तरी तळमजल्यावर काही दुकानं अजूनही सुरू असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे आता ज्या इमारती धोकादायक घोषित करून रिकाम्या केल्या जातील त्यांच्यावर महापालिकेकडूनच निष्कासनाची कारवाई केली जाईल, अशी माहिती उल्हासनगर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली आहे.
ही इमारत धोकादायक असल्याचे एक 1.5 ते 2 महिन्यापूर्वी महापालिकेच्या निदर्शनास आले होते. इमारतीमधील जेवढे दुकानदार होते त्या सर्वांना इमारतीची तपासणी करण्याचे, इमारत रिकामी करण्याचे आम्ही आदेश दिले होते. त्यानंतर देखील इमारतीमधील जे दुकानदार होते त्यांनी इमारत रिकामी केली नव्हती. त्यामुळे एक महिन्यापूर्वी आम्ही फोर्सफुली सदरची इमारत पूर्णपणे रिकामी करून घेतली होती आणि त्यानंतर ही इमारत बंद अवस्थेत होती. काल रात्री 12:30च्या सुमारास या इमारतीचा काही भाग कोसळला. आमचं आपत्ती व्यवस्थापन पथक आणि अग्निशमन पथक यांनी रात्री त्या ठिकाणी धाव घेतली, तर या ठिकाणी कोणतीही दुर्घटना झाली नव्हती, म्हणजे जीवितहानी झाली नव्हती. त्यामुळे रात्रीच रस्ता बंद करण्यात आला आणि इथं लोकांना काही धोका होऊ नये याची काळजी घेण्यात आली होती आणि आता इमारत ही पूर्णपणे निष्कासित करण्यात येणार आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.